आहे आमची कांदे केवढे मोठे बघा, बरे बरे कांदे झाले. काय कांदा पोचला बघा, 250 गोण निघून 250 30 गुंठ्यामध्ये. हा.
बाजार पडले आता कांद्याची आता मार्केटमुळे बाजार पडली कांद्याची.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आपल्या घरच्या शेतीमध्ये. तुम्ही जे पाठीमागे बघितले गावरान कांद्याची लागवड व गावरान कांद्याची फवारणी अनेक असे व्हिडिओ बघितले. त्या कांद्याची आज काढणी सुरू आहे. आज मार्चच्या 20 तारीख आहे. आज कांदा काढणी आपली सुरू आहे आपल्याकडे. तर मार्च महिन्याचा भरपूर असं ऊन झालं, अवकाळी पावसाची पण शक्यता सांगितली. तर आता आपण आता गावरान कांदा काढून घेऊया. बाजार पडले, शेतकऱ्याचे पण भरपूर असे हालाकीचे जीवन झालेले आहे. बाजार पडल्यामुळे आपण आता कांदा साठवण करणार आहोत. एक तर नाही तर मग मार्केट झाल्यानंतर बाजार वाढल्यानंतर आपण विकणार आहोत. चला आता सध्या वावरात आरण लावून घेऊया. चला तर मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा व शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब लाईक करा व मित्रांना पण शेअर करा. महिन्याच्या पंधरवड्यात कांद्याची काढणी चालू आहे गावरान आपल्या उन्हाळ कांद्याची. आता कांद्याचे बाजार पडल्यामुळे कांद्याचे आपण एक आरण लावू शकतो किंवा बाजार वाढल्यानंतर आपण मार्केटला पण घेऊन जाऊ शकतो. ते बघू शकता मित्रांनो, आमच्याकडे आता चालले गावरान उन्हाळ कांद्याची काढणी. अशा प्रकारे आता ऊन पण भरपूर झालेले, पावसाळा अवकाळी पावसाचा पण अंदाज दिलेला आहे आजपासून 4 दिवस. तर बघूया आता कांदे काढून घेतले तर एवढं तुकडं झाल्यानंतर आपण काटून घेऊया. त्यानंतर पुन्हा एकदा हे खाल्लं तुकडा पण उपसून घेऊन काटून घेऊया. आता हे 2-3 दिवस पुन्हा कांदे काढायचे, घरगुती कांदे काढायचं काम चालू आहे. आज 10 ते 15 माणसं आपल्याकडे आज कांदे काढण्यासाठी आले. मामा मामी ते बघा सगळ्यात पुढे, त्यांचा तुम्ही अनेक वेळा एवढं बघितलंय. अशा प्रकारे आमच्याकडे कांदा काढणे चालते. तर मित्रांनो, आता कांदा काढण्यासाठी कोण कोण आला पाहिजे? मामा आहे कशा मामा, ती बागादार बाई, बागादार बाई पण आली होती कांदा उपटणे. कशी कांदे उपटते बघा. ती आपली आजी म्हातारी अनेक व्हिडिओ मध्ये बघितली. म्हातारी बरे कांदे म्हातारे बाई. आता बागवाई बागवाई बरे कांदे?
हा बरे भाऊ, हा
बरे भाऊ. चला आता मग पुढे दाखवतो मला कोण आले कांदे काढायला. इकडे ताई, ताई कस काय कांदे?
एकच नंबर आहे.
वर पाय ना ताई, इकडे वर पाय ना.
हा काय पाहतो वर?
कांदे कसं दाखव ना, कांदे कांदे दाखव ना.
काल दाखव कांदे. हे काय मस्त भारी आहे.
ताई कशी बोलत?
पाहिले का?
हा ताई बघ कशी.
आहे का?
हा ताई
एकच नंबर कांदा आहे बघ,
हा इकडे आपली ही आजी, आजी बरे कांदे लय भारी.
लय भारी.
ऊन कस काय? आणि बाई आमच्या मालकीन बाई सगळ्यांच्या मागे पाहते बघा, सगळ्यांच्या मागे पाहत. दाखव कांदे कशी कशी कांदे
हा मला नाही माहिती.
नाही. <laughs> आयो उजनाने काय करते बाई? आमची उजनाने बघा, उजनाने डुकरा आला.
नाही आला भाऊ.
ते नळी नको ठेवू कांदे. बघू शकते मित्रांनो, आता कांदे काढायचं काम चालू आहे. इकडे मामी, मामी बरे आहे कांदे? कांदे बरे आहे का? बोला ना. वा, अशा प्रकारे चालू आहे उपटायचं काम कांदे. इकडे कोण आहे?
मी बोलते थांबाव.
शांताबाई. शांताबाई कधी काय कांदे उपटे बघा.
हो, आमचे कांदे पा.
बरे आहे कांदे? हा. बघा इकडं, इकडं आजी आहे बाई. आई बरे आहे कांदे?
हा हा, चांगली चांगली.
दाखव कांदे कशी तू दाखव.
काय?
बाई आजी इकडे, आजी, आजी दाखव कांदे कशी.
कांदे लय भारी, पण लय मोठे कांदे भाऊ.
लय मोठले.
हा.
तिथं मामी बघा सगळ्यांच्या पुढं पाहते मामीची कशी कांदे उपटे ते. मामी बोला ना थोडं, कांदे बरे आहे का? हो मामी, मामीला आता ते बोलायला, <laughs> मामीला आता ते. आता इकडे काकू आहे. काकू बरे आहे कांदे?
हा, बरे बरे, छान आहे.
छान आहे.
हा.
<laughs> आई मिळून बाई बुडा बाई, बाई कांदे बरे आहे का?
एकदम बकवास.
बकवास आहे का? हा मग तू हा कटाळा आला तिला.
लय बकवास कांदे.
आणि या बाई, या लता काकू बघा.
काय कांदे पिकवले तुम्ही.
बाई कस काय हो कांदे? बाई चालली पळून, टोपी बिपी पात माग राहिली. चालू आहे कांदे काढायचं काम. काय म्हणली तू? बोल आता, बोल.
बाई, मी काही नाही बोलत.
आले
कांदे काढ राहिले
कोण कोण आले कांदे काढाय?
सगळेच.
सगळे जे. दीदी काय करते का?
हा, कांदे काढी.
ऊन लागत नाही का? दादा काय करतोय? कांदे काढतो. बघू शकता मित्रांनो, वरलं वावर काढून झालं. तेवढी अशी आरण लागली कांद्याची इथं. ते वरलं काढल्यानंतर आता खाल्ल्यावर तर एक एक पाताली प्रत्येक माणसाला वाटायला. आपण सर्वांची मुलाखत घेतली, तुम्हाला ती कशी वाटली? अशा प्रकारे किती माणसं आहे कामाला आपल्या वावरात. दादा आणि गौरी ते आले होते, त्यांना दुपारची शाळा होती. थोडे राहिले कांदे काढायचे खाल्ला वावर. बघू शकता आता बा दादा काय करू राहिलाय. अशा प्रकारे चालू आहे कांदा काढायचं काम आपल्याकडे. तर आम्हाला तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा.
काय मलाच कळत नाही काय.
मग काय आईस्क्रीम आणले उन्हाचे तुम्हाला, आईस्क्रीम उन्हाच्या झाड्या लागायला लागल्या आता. आता सगळ्यांना म्हणलं एकदा गार करावा. कांदे काढी तुम्ही, कांदे काढता नाही आता.
इकडे झाले ना सगळे.
मग तरी काय करते रे म्हातारे? कस काय बरं लागते का? हा बरं लागते का आईस्क्रीम?
लय भारी.
उन्हात आणायचे कांदे कापी ते.
हा,
गोड आहे का? खाऊन दाखव बरं.
सगळे फोटो काढून तिकडे.
आता एवढे जण आईस्क्रीम खायला लागले, कोणात आणायचे कांदे कापी ते. आज थोडी रंग पंचमी झाली, पण अजून होणार आहे मोठी थोडी.
यांना आईस्क्रीम या.
अरे शेव गोड लागते, बरं आहे का? बागादार बाई चांगली आहे का? एक नंबर आणली.
बाय हो, गार झाले का ना तुम्ही? अहो गार झाले गार नक्की. ताई चांगला आहे का? एकदम गोड आहे. कशी कशी आहे? तर बघू शकता मित्रांनो, आता रानात कशा पंक्ती पडल्या, गावाकडील पंगत. चांगलं दाबून जेवा रे, कांदे कापून झाले पाहिजे. आबा कशी लागली भाकर?
लोणचं लय भारी लागत, आंबाट.
आंबाट लोणचं गोड राहतं का?
लय भारी लागत आहे आंबट.
मिळून ना काय आणलं रे?
कद्दू आणलाय, कद्दू.
कदू म्हणजे
मिळून ना कद्दू आणलाय, कद्दू म्हणजे बापरा.
काय? मामा जेवण झालं का?
आपण कधी गोष्ट टाकत नाही, मिरची खातो चिकट.
चिकट.
लईच गोड आहे, वरून चिकट लागत.
कवर घेतला काय? डबा द्या ना सार्थक.
बाया नाही खात मी मिरची, तशीच खातो.
तशीच.
बिगर भाकरी.
आग पडून पोटात गोन उचलायची.
ओय, ढेकूर आला बुवा.
हा? बघा अण्णा मग कसे कांदे गोण्या उचले, त्यांना अनुभव आहे गोण्या उचलायचा. गोण्या टाकी ते चालू आहे बायांचं कांदे कापायचं काम. मस्त पैकी गप्पाला मारून मिसरी लावून बघा कशा कापी ते. आज रंगपंचमी आहे, थोड्या वेळात रंगपंचमी होईल. कुणी काळं होईन तर कुणी गोरं होईन. बागादर बाई पण आली, तिला परत अनुभव आहे कांदे, त्याच्यामुळे तिला बोलवलं होतं कांदे कापायला. नाही बागादर बाई, ए ताई पाय ना कांदे केवढी कापायची. ताई कांदे भारी का रे?
कांदे ये ना, एकच नंबर आहे.
नाही, मोठे कांदे.
मग इतकं भारी.
ताई कांदे कापायला तिकडे. नानी नानी बस ना खाली, काप ना, काय कटाळले ते?
<laughs> तिला कोण नाही.
होय नानी आणि ताई कांदे कापी.
पण आहे, काय एवढे कांदे.
पाय ना कांदे केवढी, कांदे खायला बोलू ना, कांदे खायला यावं ना.
या कांदे खायला. अजून काय म्हणू?
<laughs> आमची ना ताई व्हिडिओ काढतात, हसत लय भारी, त्याच्यामुळे ताईचा व्हिडिओ काढायची वाटत आहे. ताईचं हसणं लय भारी.
नको. मला माझ्या पोरांनी पाहिलं, दीपकने त्यांनी पाहिलं तर मला ताई कुठं गेली ती, काय आलंय मोबाईलला.
तर मामा आपण आता मामांची थोडी मुलाखत घेऊया. मामा कांदे टाकी ते.
बाजार पडले आता कांद्याची आता मार्केटमुळे बाजार पडली कांद्याची.
आता 15 दिवसापूर्वी 2 ते 3 हजार बाजार होते ना, अचानक बाजार खाली कसं काय आली?
3200.
कारण आपले आता माल काढा आलं शेतकरी, बाजार खाली का जातात? काय करायला पाहिजे याला?
काय करावं ना आता
शेतकऱ्याला आता हे परवडून का कांदे असे एवढे कांदे निघले उन्हात अनात काम केले.
उन्हात अनात.
आता किती कांदे भरतील बरं, किती गोण्या भरा पाहिजे एवढ्या?
पण 200 जास्त.
200 गोण्या भरायला पाहिजे. एवढे कांदा निघालाय तरी आता मग आता आपल्याकडे लक्ष द्यायला शेतकऱ्यांचा वाली कोण आहे आपला? कोणीच नाही. पाऊस अवकाळी पाऊस पण सांगितलंय. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ? छोटासा कांदा काढणीचा व्हिडिओ बघू शकता. आपले 10-15 माणसं कामाला आलेले. अशा प्रकारे आपली कांदा काढणी चालू आहे. सगळ्यांची आता थोडी थोडक्यात मुलाखत घेतली, कोणी बोलले कोणी लाजले. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आपला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा व शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यास धन्यवाद. भेटूया लवकर पुन्हा अशा भन्नाट व्हिडिओ. तोपर्यंत जय जवान जय किसान, छत्रपती शिवाजी महाराज की जय.